नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी फ्रेशर आहेत, मग ते B E B Tech civil engineering, B architecture, bachelor of architecture किंवा बॅचलर ऑफ प्लॅनिंग असेल किंवा ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल किंवा रुरल इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा त्यांनी ग्रॅज्युएशन केलं असेल, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी assistant town planner ही एक पोस्ट असते. ते विद्यार्थी तिथे पात्र असतात, कुठलाही त्याच्यासाठी अनुभव लागत नाही आणि याच पदासाठीची सगळी माहिती आपण छोट्या छोट्या व्हिडिओमधनं फ्रेशर्स विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा जणांना तर ह्या एक्झामिनेशन माहिती आहे, त्यांनी दोन हजार अठरा दोन हजार बावीसची एक्झाम दिलेली आहे, काहींचं सिलेक्शन झालेलं आहे. पण जे विद्यार्थी नवीन आहेत, फ्रेशर आहेत, ज्यांना याबद्दल काहीही माहिती नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण हे सेशन्स सुरू केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy number one academy आहे ATPच्या क्लासिंग क्लासेससाठी आणि कोचिंगसाठी महाराष्ट्रामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की ATP म्हणजे काय, सहाय्यक नगर रचनाकार म्हणजे काय. एकदम जे विद्यार्थी फ्रेशर आहे, ज्यांना खरंच काही माहिती नाही, त्या विद्यार्थ्यांसाठीची ही सिरीज आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा जाणून घ्या की ही जी पोस्ट आहे ही पोस्ट कुठल्या विभागाच्या अंतर्गत येते. येते लक्षात, Directorate of Town Planning Maharashtra State म्हणजेच महाराष्ट्र राज्य नगर रचना संचालनालय या डिरेक्टरेटच्या अंडर ही पर्टिक्युलर विभाग आहे. Town Planning and Valuation Department म्हणजेच नगर रचना व मूल्य निर्धारण विभाग हा विभाग आहे आणि या विभागाच्या अंतर्गत सहाय्यक नगर रचनाकार ही जी पोस्ट आहे ही पोस्ट येते. ओके, तर Town Planning and Valuation Department त्यालाच आपण नगर रचना व मूल्य निर्धारण विभाग म्हणतो. याचं हेड ऑफिस पुण्यामध्ये आहे, सेंट्रल बिल्डिंग पुणे येथे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये लक्षात घ्या की एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत या विभागाला कन्सल्टिंग सर्वेअर टू गव्हर्नमेंट असं एक नॉमेनक्लेचर होतं आणि एकोणीसशे बासष्ट पासून या विभागाला नवीन नाव मिळालं आणि त्या विभागाशी संबंधित ही जी पोस्ट आहे assistant town planner. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या पोस्टचं नाव काय आहे, तर हे आहे सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच assistant town planner. म्हणजे टाउन प्लॅनर ही जी पोस्ट आहे या पोस्टला असिस्ट करण्यासाठी जी काही पर्टिक्युलर पोस्ट M P S C म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे भरल्या जाते, ती पोस्ट जी आहे ती म्हणजे तुमची ATP ची पोस्ट आहे, गॅझेटेड पोस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्याच्यामुळे ही पर्टिक्युलर M P S C मार्फत भरल्या जाते. तर ही खूप महत्वाची पोस्ट आहे. जर तुम्ही बोर्डवर बघत असाल तर या डिपार्टमेंटची एक हायरार्की किंवा जे ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर इथे तुम्हाला बघायला मिळेल. जर आपण टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटशी रिलेटेड ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर बघितलं तर डिरेक्टर of Town Planning Maharashtra State Pune याच्या अंडर ही सगळी हायरार्की आहे. याच्यामध्ये या डिपार्टमेंटमध्ये Directorate of Town Planning Maharashtra State, त्याला डिरेक्टली अटॅच जे आहे ते आहे जे डी म्हणजेच जॉईंट डिरेक्टर. आता याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन विंग वेगळी असते आणि व्हॅल्युएशन विंग ही वेगळी असते. दोन्ही विंगला जे जॉईंट डिरेक्टर असतात ते पर्टिक्युलर गाईड करत असतात. या जे डीच्या अंडर डेप्युटी डिरेक्टर म्हणजेच डी डी शी रिलेटेड असतात. हे जे डेप्युटी डिरेक्टर आहे हे कंप्लीट परत टी अँड टी मध्ये सुद्धा आणि इकडे यू आर सी मध्ये हे वेगवेगळे पर्टिक्युलर जे विंग आहेत ते सांभाळत असतात. तसंच या पर्टिक्युलर डिरेक्टरच्या अंडर डिरेक्टली जे कम कॉन्टॅक्टमध्ये येतात ते म्हणजे तुमचे डिव्हिजनल हेड्स. मग डिव्हिजनल हेड्सशी रिलेटेड जॉईंट डिरेक्टर असतात. मग ते पुणे असेल, नागपूर असेल, कोकण रिजन असेल किंवा अमरावती, औरंगाबाद, नाशिक रिजन असेल, तर हे डिव्हिजनल हेड्स आहेत. ओके, तसंच स्पेसिफिकली ह्या डेप्युटी डिरेक्टरच्या अंडर असिस्टंट डिरेक्टर असतात, ते सुद्धा इकडे टी अँड टी ला आणि इकडे एन यू आय एस ला स्पेसिफिकली गाईड करत असतात. आणि हे जे डिव्हिजनल हेड आहे हे डिव्हिजनल हेड वेगवेगळ्या पर्टिक्युलर स्ट्रिंगला सांभाळत असतात. For example assistant director town planning म्हणजेच एडीटीपी, त्यांच्या अंडर टाउन प्लॅनर म्हणजे जे स्पेसिफिकली टीपी म्हणतो आपण, आणि त्याच्या अंडर मग म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल किंवा अजून कुठल्या पर्टिक्युलर विंग्स असतील किंवा इवन दो डिस्ट्रिक्टचे हेड्स असतील किंवा इवन दो स्पेसिफिकली इकडे सुद्धा म्युनिसिपल कॉर्पोरेशन असतील, तर या सगळ्यांशी रिलेटेड टीपी ह्या पोस्ट असतात. आणि त्या टीपीला म्हणजे टाउन प्लॅनरला जे असिस्ट करतात ते म्हणजे आपण ज्याबद्दल बोललो ती असिस्टंट टाउन प्लॅनर ही पोस्ट. विद्यार्थी मित्रांनो, mpsc मार्फत हे पद भरले जातं, गॅझेटेड पोस्ट आहे आणि याच्यामध्ये जे डिपार्टमेंट आहे ते आहे तुमचं टाउन प्लॅनिंग अँड व्हॅल्युएशन म्हणजेच नगर रचना व मूल्य निर्धारण. सहाय्यक नगर रचनाकार असं त्या पदाचं नाव आहे. आणि मी जसं सांगितलं सुरुवातीला, इंजिनिअरिंग सिव्हिलचे विद्यार्थी, प्लॅनिंगचे विद्यार्थी, आर्किटेक्चरचे विद्यार्थी, हे विद्यार्थी जे आहेत इथे पात्र आहेत ही परीक्षा देण्यासाठी. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अभ्यास सुरू करणार असाल आणि येणाऱ्या एक्झामिनेशनला समोरे जाणार असाल किंवा ती क्रॅक करायची असेल तर बेस्ट सुरुवात तुमची जर कुठनं होत असेल तर ती होते तुमच्या पी वाय क्यू बुकवरनं, म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बुकमधनं. हे एक बेस्ट बुक इन्फिनिटी पब्लिकेशन तर्फे आलेलं आहे. ATP मध्ये दोन हजार बारा पासनं तर लेटेस्ट झालेली ATP ची दोन हजार बावीस पर्यंतचे सर्व प्रश्नपत्रिका, त्याची उत्तरं आणि त्याचं विश्लेषण म्हणजे एक्सप्लेनेशन हे या बुकमध्ये दिलेलं आहे. दोन हजार तेवीस साठीचं बेस्ट सेलर बुक आहे आणि हे बुक तुमच्या सुरुवातीच्या अभ्यासाला खूप उपकारक ठरणार आहे, खूप उपयोगी ठरणार आहे, जेणेकरून तुम्ही ती पोस्ट घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला डिटेल अभ्यास करण्यासाठी एक चार बुकचा हा संच आहे टाउन प्लॅनिंगशी रिलेटेड. याच्यामध्ये चार सेक्शन्स दिलेले आहेत. हे सेक्शन कंप्लीट तुमचा दोन हजार बावीसचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्या सिलेबसनुसार डिझाईन केलेली आहे. जे कंटेंट डेव्हलपर किंवा जे फॅकल्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, टॉप क्लास फॅकल्टी आहेत आणि जे दोन हजार बावीस मध्ये विद्यार्थी सिलेक्ट झाले त्यांनी सुद्धा या बुकमधनं एकदा रिव्ह्यू घेतलेला आहे. त्याच्यामुळे एरर लेस हे पुस्तकाचा सेट आहे जो तुम्हाला कामी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या बुक्स पैकी म्हणजे पी वाय क्यू असेल किंवा सेट असेल, हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपल्या dream path publication dream path publication Infinity Academy, Mankarwada, Patrya Maruti Chowk, Modi Ganpati जवळ, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा इन्फिनिटी अकॅडमीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊनही तुम्ही हे बुक परचेस करू शकता. दोन्ही पुस्तकं तुम्हाला स्पेसिफिकली इथे आपल्या ऑफिसमध्ये मिळू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं आणि हा सेट एक उत्तम स्टडी मटेरियल आहे तुम्हाला जर एटीपीची एक्झामिनेशन क्रॅक करायची असेल तर. ओके, त्याच्या व्यतिरिक्त ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच अवेलेबल आहे विद्यार्थी मित्रांनो टिपिकल atp पोस्टसाठी म्हणजे असिस्टंट टाउन प्लॅनर या पदासाठी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे येथे ऑफलाईन बॅच सुरू आहे, ऑनलाईन बॅच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये सध्या ही बॅच विकेंडला आहे म्हणजे फ्रायडे, सॅटर्डे, संडे इव्हनिंगला आणि ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्यावेळेस ही फुल वीक ही बॅच होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर atp व्हायचं असेल तर नक्कीच हा बुक सेट हा तुमच्याकडे असला पाहिजे आणि बॅच जॉईन करा, डेफिनेटली तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार अठरामध्ये एकशे बहात्तर पैकी एकशे सात जण आणि दोन हजार बावीसच्या एक्झामिनेशनमध्ये एकशे अडतीस पैकी त्र्याहत्तर त्र्याऐंशी जण हे आपले इन्फिनिटी अकॅडमीचे विद्यार्थी, विथ रँकर सुद्धा हा इन्फिनिटी विद्यार्थी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुम्ही ही पोस्ट होऊ शकता, ही पोस्ट कॅप्चर करू शकता. Thank you, thank you very much.